नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, शेअर करा. आता ऑनलाईन वाहनाचं पासिंग झालेलं आहे. आता वाहन पासिंग करताना तुमच्या वाहनाच्या पासिंगची फी भरायची आणि अपॉइंटमेंट घ्यायची त्या डेटची. आपलं वाहन व्यवस्थित अपडेट करून जायचं. काय डागडुजी करायची असेल ती तुमच्या हँडब्रेक, लाईट वगैरे ह्या सर्व करायच्या. आणि रिक्षा टॅक्सीवाल्यांनी सील ओपन करून आपलं मीटर पहिलं टेस्ट करायचं आहे. रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांच्यासाठी प्रत्येक फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटर पासिंग हे करावंच लागतं. जो कायदाच आहे, त्याच्यात असं नवीन काहीही नाही. खाली काय लोकांनी बोंबाबोंब केली होती, भाडं वाढेल त्यावेळेलाच मीटर कॅलिब्रेशन करायचं, हा कायदाच नाही. भाडं वाढल्यावर मीटरमध्ये भाड्याची सुधारणा करायची असते, त्याच्यासाठी खाली तुम्हाला 45 दिवस असतात. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. रिक्षा टॅक्सीसाठी आपापल्या वाहनाचे पेपर ही करा, आपल्याच मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घ्या. आता RTOला कुठला भाव द्यायचा नाही, ऑनलाईन पासिंग आहे हे. आणि आता तुमची पेपरची बी झंझट कमी झालेली आहे. आता त्या ट्रॅकवरती गेलं की तुम्हाला सांगतात चेसी प्रिंट काढा. चेसी प्रिंट काहीही कुठल्याही कागदावर काढायची गरज नाही. तिथं गुंडा लोकं तुमच्याकडून पैसे घेतात, 10 पैसेही द्यायचे नाहीत. कारण तुम्ही जे ऑनलाईनला पावती ही करता त्याच्यावर चेसी नंबर वगैरे तुमचा असतो. आणि साहेबाला जर शंका असेल तर तो चेसी नंबर रिक्षांना पुढेच असतो, तो बघेल आणि पाहिजे असलं त्याच्या हातानं लिहिल तो. आणि बाकी वाहनाचे पेपर अपडेट, आता अपडेट पेपरच्या झेरॉक्स कॉपी, म्हणजे आता ती पेपरची सुद्धा पेपरलेस कामामुळं तुमची कमतरता झालेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला इन्शुरन्सची कॉपी जोडावी लागेल का? बिलकुल नाही. PUCची जोडावी लागेल का? बिलकुल नाही. यम परिवहन ॲपवरून एक तुम्ही स्टेटस काढायचं आणि ती स्टेटसची कॉपी जोडायची, तुमच्या मीटरची पावती जोडायची. म्हणजे त्या स्टेटसमध्ये तुमचं परमिट रिन्युअल कुठंपर्यंत आहे हे असतंय, PUC कुठंपर्यंत आहे हे आहे, इन्शुरन्स कुठंपर्यंत आहे हे आहे, फिटनेस कुठंपर्यंत आहे हे आहे. आता तुम्हाला जोडावं काय लागेल मग त्याच्या संगतीने कागद, तुमचा बाटला टेस्टिंग कधी आहे, ते बाटला टेस्टिंग असेल तर तो एक पेपर जोडायचा, हे स्टेटस जोडायचे आणि ते 2 पेपर जोडायचे, अपॉइंटमेंट लेटर आणि फी भरलेली पावती, बस एवढेच पेपर जोडायचे आहेत. आणि रिक्षा टॅक्सीसाठी जिथं ट्रॅकवरती 300 रुपये घेतात, कशासाठी? तुमच्या रिप्लेस QR code पट्ट्यासाठी. आता ते कोण आहेत रिप्लेस क्युअर पट्टीवाले? तिथं लावतातच कसे? ते पोलीस चौकशी करतील, RTOवाल्यांची बी चौकशी होईल. त्यांनी त्यांच्या दुकानात लावायचे आहेत, नाहीतर त्यांची लायसन्स सस्पेंड होणार. ह्यात कुणाचंही दुमत नाही. त्यांना लायसन ज्यांना डिस्ट्रीब्युटरचे आहेत त्यांनी त्या पासिंगच्या ठिकाणी ट्रॅकवरती रस्त्यावरती द्यायचे नाहीत. ती QR कोडवाली पट्टी आहे, त्याला तिथं नोंदणी करावी लागणार आहे, कुठल्या गाडीला पट्टी लावली आहे मी, हे मात्र लक्षात ठेवायचं. ही बंडलबाजी तिथं जी चाललेली आहे ते कुणीही रिक्षावाल्यांनी बिलकुल लावायची नाही, रिक्षाला तर त्याच्यात नाही. तुम्ही बाजारात बाहेरून कुठूनही ती रिप्लेस पट्टी लावा, 20-30 रुपयाला येते, ते लावूनच जायचं. तिथं कितीही मोठा गुंडा असून द्या, तो म्हणेल चेसी प्रिंट काढायची, आम्हाला काढायची नाही. तो म्हणेल साहेब गाडी पास करत नाही, ते साहेब आम्ही बघून घेऊ, तू कोण आहे तिथं, ह्या भाषेत बोलायचं. तो म्हणला इथनं गाडी बाहेर काढ, तू कोण आहे इथनं बोलणारा, चल इथनं तू बाहेर जा, नाहीतर आम्ही 100 नंबरला फोन करतोय, पोलिसांना बोलवून घेतोय. आणि सगळ्यांनी एकदम उठाव करायचा, सगळ्यांनी करायचं, यात काय घाबरायचं काय काम नाही. नाहीतर भैयाजी तर हमार गुरु हमार परमेट द्या विषय सोडून, तुमचेच गाववाले तुम्हाला लुटतायत, हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि वेळेत आपली वाहनं पासिंग करून घ्या. आणि दुसरं, प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवा, जर 5 तुमची ई चलन असतील, म्हणजे तुमच्या गाडीवरती 5 फाईन असतील तर ती गाडी ब्लॉक होते, हे मात्र कुणीही विसरू नका. त्याच्यामुळं ज्यांचे काही ई चलन असतील त्याने भरून टाका, 2-3 चलन भरून टाका त्यातली, नाहीतर गाडी तुमची ब्लॉक होणार, हे मात्र कुणीही विसरू नका. गाडी जर ब्लॉक झाली नाही, तुमची गाडी पासिंग होणार, कुठलंही काम होणार नाही, A1 तुमचा इन्शुरन्स बी फाटणार नाही गाडी ब्लॉक झाल्यानंतर. ह्याच्या अगोदर ही सगळी कामं तुम्हाला करावी लागतील. आपली लायसन वैधता आहे का नाही बघा, नसतील तर ते नूतनीकरण करून घ्या. परमिट तुमच्या वाहनांची नूतनीकरण करून घ्या, वेळेत करून घ्या, त्यालाही मोठा दंड आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आता हा घोटाळा आपणाला थांबवायचा आहे, सर्वसामान्य जनतेनंच उठाव करायचा आहे, वाहन मालकांनी करायचा आहे. आणि पासिंग झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यानं 48 तासाच्या आत तुमचं ऑनलाईनला फिटनेस जोडलंच पाहिजे. ऑनलाईन पासिंग आहे हे. जर तुम्ही 48 तासात त्यानं फिटनेस तुमच्या गाडीला शो झालं नाही, परिवहन ॲपला तुम्हाला दिसलं नाही, ऑनलाईनला दिसलं नाही, पासिंग करताना तिथं तो अधिकारी असतो, त्याचं नाव बघायचं, खिशाला नेम प्लेट असते. आणि 48 तासाच्या नंतर म्हणजे 50 तास झाले, 60 तास झाले की तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयाला मेल करायची, उपमुख्यमंत्री कार्यालयाला मेल करा किंवा मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा किंवा परिवहन आयुक्तांना. मी ह्या ह्या ट्रॅकवरती ह्या RTO कार्यालयाच्या अधिकाऱ्यानं माझी गाडी पास केली, हे त्या अधिकाऱ्याचं नाव आहे, माझी फिटनेस यांनी अजून ऑनलाईनला जोडलेलं नाही, त्यांच्यावर निलंबनासारखी कारवाई करा. ह्या 3 लाईनीचं तुम्ही मेल करा, त्याच्यावर कारवाई झालीच, त्यांची जबाबदारी आहे 48 तासाच्या आत ऑनलाईनला जोडायचं, कारण वाहतूक अधिकारी हे फाईन मारत असतात, हे मात्र कुणीही विसरू नका. राहिला प्रश्न तुमचं फिटनेस काढायसाठी तुमच्या गुरुकडे जायचं का कुणाकडे जायचं नाही. तुम्ही जे रशीद फाडता पासिंगच्या फीची, त्याच्यावरती पावती नंबर असतो, तो पावती नंबर टाकायचा. त्यानंतर तुमची गाडी नंबर टाका, तुम्हाला OTP येईल आणि ते QR कोडवालं फिटनेस आहे ते काढून घ्यायचं. कुठलीही अधिकाऱ्याची सही येत नाही, त्या अधिकाऱ्याचं नाव असतं त्याच्यावर, त्यानं पास केलं आणि पुढचं टेस्ट कधी आहे, त्या गाडीचं इन्स्पेक्शन पुढचं कधी होणार हे तुम्हाला त्याच्यावरती लिहिलेलं असतं आणि त्याला QR code आहे. कुठल्या वाहतूक अधिकाऱ्याला शंका असेल तर तो QR code scan करेल आणि पाहिल. प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे, सर्वसामान्य जनतेनं बिनधास्त नडायचं आहे, 100 नंबर फोनचा अवलंब करायचा आहे. कारण RTOवाले ते QR code पट्टीवाले ह्यांची फार मोठी दुस्ती आहे. ते तिथं 300, 400, 500 खातात. ते गुरु लोकसुद्धा 1500 रुपये रिक्षाचे पासिंगचे घेतात, त्यातले साहेबाला 300-400 रुपये देतात. हा त्यांचा झोल चालतो. तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं आपलं काम करायचं आहे. तुमची पेपरची सुद्धा आता कमी झालेली आहे. टेटस जोडलं तरी चालतं आणि हे बाकीचं काही जोडायचं नाही. तो साहेब म्हणेल बाकीचे पेपर कुठे आहेत, हे टेटस आहे, तुला दिसत नाहीस का, ह्या भाषेत बोलायचं. कारण त्यांना साहेब साहेब म्हणतो आपण, ही साहेब पदवी दिली आणि त्यांना आपण नमस्कार मारतोय म्हणून ते आपणाला लुटतायत. बिनधास्तपैकी बोलायचं, बिनधास्त ऑनलाईननं तक्रार करायची आणि 2-4 अधिकारी प्रत्येक RTOमधले त्यांच्या पाठीमागं चौकशी लागली पाहिजे त्या इन्स्पेक्टरच्या, त्याशिवाय ते बिलकुल सुधारणार नाहीत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तुम्हाला महाराष्ट्रात कुठल्याही ट्रॅकवरती ते रिप्लेस पट्टी लावायची नाही. रिक्षाला तर रिप्लेस पट्टी नाही, पण टॅक्सी, टेम्पो, ट्रक यांना आहे. त्यांनी QR code पट्टी ज्या कंपनीची आहे त्यांची जागोजाग ऑफिस आहेत तिथं जाऊन लावायची. तुमचा गाडी नंबर तिथं शो झाला पाहिजे. त्या रस्त्यावरच्या ट्रॅकवरची कुणीही पट्टी घेऊ नका. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही अडचणीत येणार आहे आणि ह्यांची काय मक्तेदारी आहे, त्यांना RTOवाल्यांनी लायसन कुठं दिले आहेत आणि स्पष्ट विचारायचं, तू पट्टी लावायला ए तुझ्यात लायसन आहे का रे, चल लायसन जाऊ तुझं आणि मला बिल दे इथल्या इथं जाग्यावर, माझी QR कोडवाली पट्टी आहे, माझा गाडी नंबर नोंद करून घे तुझ्या रजिस्टरमध्ये. हे तुम्हाला बिंदास बोलायचं. तुझी कुठल्या कंपनीची आहे रे, तुझं ऑफिस कुठं आहे, QR code तुझ्या लॅपटॉप आहे तिथं टाकतोयस QR code पट्टी, दाव मला तुझ्या कंपनीचं कुठलं, तुझ्या कंपनीची मंजुरी द्याव. हे तुम्ही प्रत्येक वाहन मालकानं बोलायचं आहे. ट्रकवाला, टेम्पोवाला, टॅक्सीवाला, रिक्षावाल्यांच्यासाठी माफ आहे आणि रिक्षावाल्यांनी कुणीच पट्टी तिथं ट्रॅकला लावायची नाही. आणि जर ते दादागिरी करायला लागले तर 100 नंबरला फोन फिरवा, 100 नंबरचे पोलीस येतील, तिथं घेतील आणि तिथं अधिकाऱ्यांचं बी नाव सांगायचं, हे अधिकारी बी त्यातलेच आहेत, अधिकाऱ्यांनीच ही माणसं ठेवली, त्या अधिकाऱ्याची बी चौकशी करा. हे एवढं प्रत्येकानं म्हणायचं. प्रत्येकानं ऑनलाईन पासिंग करायचं आहे. much vale mokashi YouTube पाहत राहायचं आहे, शेअर करा, त्याच्यात कमेंट करा. ही जबाबदारी तुमची आहे वाहन मालकांची.
जर तुम्ही म्हणशील हे काय आहे ना, असं होतं का, असं होतं आहे का नाही, तुमचे ते पैसेच खात असतात. आणि आपणाला हे सर्वसामान्य लोकांनी हे बंद करायचे आहेत. आणि पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे आणि QR कोडवाला फिटनेस चालू झालेलं आहे. अधिकाऱ्यांना मस्का मारायचा नाही, पासिंगसाठी RTOला जायचंच नाही. जे अपॉइंटमेंट आहे, जे टायमिंग आहे त्या टायमाला ट्रॅकवरती जायचं आहे. तिथली दादागिरी मक्तेदारी अशाच पद्धतीनं ही करायचं आहे. जर तुम्हाला कुठं प्रत्येकानं फोन लावायचा, रिक्षावाला जर गपगार देते आणि त्यांचे गुरुच असतात तिथं, पैसे का घेणारे बी त्यांचे बी पैसे खात असतात ते. कोणी बी त्यांना मुख्यमंत्र्यांचं नाव सांगू द्या, थांब म्हणायचं, मुख्यमंत्र्याला फोन लावतो लागलीच. आणि 100 नंबरला फोन लावायचा, बिंदास लावायचा, कुणीही घाबरायचं नाही. हे मात्र लक्षात ठेवा वाहन मालकांनी. आणि much vale mokashi YouTube subscribe करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला ह्या सिस्टमवरच्या सगळ्या माहिती असतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.